Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. सोलापूर बसस्थानक परिसरात अनधिकृत आणि अवैध रिक्षांचा वावर वाढला असून यामुळे अधिकृत रिक्षा चालकांना मोठ्या प्रमाणात आर्थिक फटका बसत आहे. बसस्थानकात प्रवाशांना घेण्यासाठी येणाऱ्या या अनधिकृत रिक्षा अधिकृत रिक्षा स्टॉपवर नंबर न लावता थेट बसस्थानकात घुसतात आणि तासन तास थांबलेल्या रिक्षा चालकांचे भाडे हिरावून घेतात. यामुळे अधिकृत रिक्षा चालकांचे रोजगार धोक्यात आले आहे. बसस्थानक परिसरात अनधिकृत रिक्षा बिनदिक्कतपणे प्रवेश करतात आणि प्रवाशांना उचलून भाडे वसूल करतात. यामुळे अधिकृत रिक्षा चालकांना, जे रिक्षा स्टॉपवर नियमानुसार थांबतात, त्यांना भाड्याची संधी मिळत नाही. आम्ही तासन तास रांगेत थांबतो, पण अनधिकृत रिक्षा थेट प्रवाशांना घेऊन निघून जातात. आमच्या उदरनिर्वाहावर याचा परिणाम होतोय, अशी खंत अनेक अधिकृत रिक्षाचालकांनी व्यक्त केली आहे. या अनधिकृत रिक्षाचालकांच्या मुजोरपणावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून ठोस कारवाई होत नसल्याचं चित्र आहे. बसस्थानक परिसरात नियमित गस्त किंवा तपासणीचा अभाव असल्यानं अनधिकृत रिक्षांचा सुळसुळाट वाढत आहे. पोलीस फक्त तात्पुरती कारवाई करतात, प्रत्यक्षात काहीच बदल होत नाही, अशी नाराजी रिक्षाचालकांनी व्यक्त केली आहे. आम्ही परवाना शुल्क, कर आणि नियम पाळतो, पण अनधिकृत रिक्षांना कोणाचाच धाक नाही. प्रशासनाने यावर कठोर कारवाई करावी, अन्यथा सनदशीर मार्गाने आंदोलन केले जाईल, असा इशारा वाहतूक संघटना संयुक्त महासंघाचे प्रदेश महासचिव प्रदीप आबा शिंगे यांनी दिला आहे. सोलापूरच्या या समस्येवर प्रशासन कधी जागे होणार, हा प्रश्न आज प्रत्येक रिक्षाचालकाच्या मनात आहे.
मी नजीर पठाण. मला एक म्हणायचं आहे, ST स्टँडच्या आवारात तुम्ही कुठलंही वाहन जाऊ देत नाही, तर ही रिक्षा कसं काय फिरतात? याकडे वाहतूक शाखेचं लक्ष नाही का? आम्ही जर इथनं एखादा पॅसेंजर अपंग किंवा का लगेज वगैरे असेल तर गेलं तर तिथले पोलीस, "ए, आत कशाला आला?" फोटो काढायला बघते, काही असं बोलतेत. मग ह्याला काही नाही का? जे आत STच्या तोंडाला लावून जी गाड्या भरते त्यांना काय नाही. आम्ही इथं नंबरला उभारून तासोन तास, तासोन तास आमचं इथं भवानी होत नाही. 7ला आलेलं आहे, अजून इथं भवानी नाहीत.
या तर काहीतरी वाहतूक शाखेने काहीतरी मार्ग काढावा. त्यांना आम्ही लावायला नाही म्हणत नाही, आम्ही नंबरला त्यांनी लावून नंबरला धंदा करावं.
विषय असा आहे की ST stand परिसरामध्ये कुठल्याही वाहनाला जाण्यास सक्त मनाई असताना सुद्धा काही रिक्षाचालक बेकायदेशीरपणे राजरोसपणे धंदा करतात आणि नंबरामध्ये लावून आम्ही धंदा करतो. तास तास दोन दोन तास आम्हाला भाडं येत नाही, तरी परिसरामधले सर्व रिक्षा चालकावर कारवाई आतलं करावी अशी मी विनंती अधिकारी लोकांनी करतो.
सोलापूर ST stand गेल्या जवळपास 30-35 वर्षापासून या ठिकाणी सर्व रिक्षा चालकांसाठी एक रोजगार म्हणून या ठिकाणी अधिकृत रिक्षा स्टॉप म्हणून मंजूर झालेला आहे. पण या ठिकाणी काही दिवसांपासून, काही बऱ्याच वर्षापासून आहे ना की अनाधिकृत रिक्षा चालकांचा सुळसुळाट मात्र या ठिकाणी भरपूर होत आहे. या अनाधिकृत प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर कारवाई व्हावी यासाठी आम्ही संबंधित ST stand महामंडळाचे विभाग प्रमुख गोंजारे साहेब व तसेच वाहतूक शाखेचे सहाय्यक ACP आदरणीय सुधीरजी खिरवाडकर साहेब व तसेच फौजदार चावडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक माने साहेब यांना, या तिन्ही अधिकाऱ्यांना आम्ही वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या निवेदन पोच केलं होतं, परंतु यावर कसल्याही प्रकारे या आळा बसलेला नाही. प्रवासी वाहतूक, अवैध प्रवासी वाहतूक करणारे रिक्षाचालक हे आल्या भाडे घेऊन STच्या तोंडाला गाड्या लावून भाडे बसवून निघून जातात आणि अधिकृत रिक्षा स्टॉपवरील रिक्षाचालक मात्र तास तास दोन दोन तास हे अशी एका रांगेत असे उभे असतात. याबद्दल संबंधित अधिकाऱ्यांनी खरोखरच ज्याचं पोट या रिक्षा धंदा करूनच तसं घर संसार चालतंय अशा रिक्षा चालकांवर या मुजोर असलेल्या रिक्षा चालकांनी अन्याय करत आहेत, तर रिक्षा या करून खाणाऱ्या रिक्षा चालकांना न्याय द्यावा असं मी या माध्यमातून आपल्या सर्व अधिकाऱ्यांना मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
आता जसं की तुम्ही निवेदन दिले म्हणता, त्या निवेदनचा जबाब काय आला का नाही?
हो. हे निवेदन दिलं जवळपास बघा 27/3 म्हणजे 27 मार्च 2025ला दिलं, परंतु तात्पुरती कारवाई होते, त्यानंतर आहे तीच येरे माझ्या मागल्या या उक्तीप्रमाणे चालूच असतं हा प्रकार. नेमकं कायमची आम्हाला ही आतली अवैध प्रवासी वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांवर कठोर कारवाई करावी अशी मी आपणास विनंती करतो.
वाहतूक शाखेची आत नजर नाही असं तुमचं म्हणणं आहे?
वाहतूक शाखेचे अधिकारी काही मोजके तेवढे येतात, टू व्हीलरचे किंवा एखादी कुठला रिक्षावाला असेल तर त्याचा फोटो काढतात आणि निघून जातात. परंतु अशा ही जी कारवाई आहे वाहतूक शाखेची तर आम्हाला वाटतं की बाबा ही यापेक्षा थोडीशी कडक करावी की जेणेकरून आत कुठलेही वाहन, तसं तर ह्या परिसरामध्ये कुठल्याच वाहनाला परमिशन नाही ST स्टँडच्या परिसरात. तर अशा आणि अशा अवैध वाहतूक करणाऱ्या रिक्षा चालकांना तर चुकूनही एंट्री देऊ नये, परमिशन देऊ नये असं माझं मत आहे. कारण का असे बरेच असे मजूर रिक्षा चालक आहेत की बाबा शिवीगाळ करणारे आहेत, दम देणारे पण आहेत. अशा चालकांवर मात्र कारवाई करावी.